नाही, सध्या लय गलत चालू आहे. नगरपालिकेचं बिलकुल ध्यान नाही मंडीच्या बाहेर. इतकी घाण आहे, इकडून तिकडून पुरं घाण आहे, पुरं आपलं वैजापूर पुरं सध्या घाणी दे.
मंडीत आत यावं की नाही हा विचार पडलाय. नगरपालिकेने याच्यावर लक्ष दिलं पाहिजे.
मराठवाड्याचे प्रवेशद्वार असलेल्या वैजापूर शहराची सध्या दयनीय अवस्था झाली आहे. शहरात जिकडे तिकडे घाणीचे साम्राज्य आहे. वैजापूर शहरातील नागरिकांच्या समस्येवर मात्र तालुक्यातील लोकप्रतिनिधींकडून दुर्लक्ष केले जात आहे. वैजापूर नगरपालिकेच्या निवडणुका आता तोंडावर आल्या आहे. गेल्या सहा महिन्यात ज्या अस्वच्छतेच्या समस्येकडे बड्या लोकप्रतिनिधींनी दुर्लक्ष केले त्या समस्येवर राजकारण होईलच, यात मात्र शंका नाहीये. सहा महिन्यांपासून शहरातील नागरिकांचे आरोग्य हे धोक्यात आले असून अनेकांना डेंग्यू, मलेरिया यासह विविध संसर्गजन्य आजारही होत आहे. वैजापूर शहरातील येवला रोड परिसरात असलेल्या नवीन भाजी मंडी परिसरामध्ये सहा महिन्यांपासून नगरपालिकेकडून योग्यरित्या साफसफाई करण्यात आली नाहीये. याबाबत अनेकदा बातम्या प्रकाशित होऊनही गेंड्याच्या कातडीच्या प्रशासन हे अजूनही कुंभकर्णीय झोपेत आहे. यावर नागरिकांकडून संतप्त प्रतिक्रिया येत असून आमच्या समस्येकडे कोणीतरी लक्ष द्या अशी हाक नागरिकांकडून दिली जात आहे.
सध्या लय गलत चालू आहे. नगरपालिकेचं बिलकुल ध्यान नाही मंडीच्या बाहेर. इतकी घाण आहे, इकडून तिकडून पुरं घाण आहे, पुरं आपलं वैजापूर पुरं सध्या घाणी दे. नगरपालिकेचं काही ध्यान नाही याच्यावर. थोडक्यात ते इतकी घाण आहे, जनावर इतके ताण देऊ राहिले की घाण बघा. आम्हाला मंडी तक करणं मुश्किल आहे आणि मंडीत माल विकणं तक मुश्किल लोकांना. आता आमच्या हाल तर ठीक आहे, पण दुसऱ्याच्या हाल गरीब इतकी परिस्थिती. आता जसं हे माणूस होता आमच्या इकडे डेंगू होईल त्याला, इतकी इतकी नगरपालिका इतकी घाण हाल चालू आहे सध्या. प्रश्न असा तर सध्या याच्यावर ध्यानच नाही मंडीमध्ये.
किती महिन्यापासून मंडई साफ होत नाही?
गण चार पाच पाच सहा महिने होते तेव्हापासून मंडी साफच नाही डायरेक्ट.
कोणी कर्मचारी येतच नाही का?
कोणीच नाही, कोणी नाही. एक दोन जण आले इकडून एखादा अर्धा ट्रॅक्टर भरती आणि चालले जाते. बाकी कोणी मंडी एकदम साफ करतीच नाही.
भाजी मंडीची अवस्था तर अशी झालेली आहे आता सध्या. हे कचरा बघितला का तुम्ही? तिकडून पण कचरा आहे. बऱ्याचशा वेळेस असं होतं की या कचऱ्यामुळं आपल्याला रोडावर लोक जाऊन बसू लागले. मंडीत आत यावं की नाही हा विचार पडलाय. नगरपालिकेने याच्यावर लक्ष दिलं पाहिजे आणि लवकरात लवकर ही स्वच्छता केली पाहिजे, जेणेकरून नगरपालिकेचं पण नाव व्यवस्थित राहील. एवढंच आमचं म्हणणं आहे. प्रशासनाने याच्यावर ध्यान द्यायला पाहिजे. हा इथला माणूस होता म्हणजे त्याला डेंग्यू झाला म्हणे या घाणीमुळं, तर थोडंसं प्रशासनाने याच्यावर लक्ष घालावं, नगरपालिकेने लक्ष देऊन सगळ्या गोष्टी व्यवस्थित करावं, एवढीच त्यांना विनंती आपली.
भाजी मंडईमध्ये झालेल्या कचऱ्यामुळे मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली आहे.
तर आज दुर्गंधीमुळे भाजी मंडईमध्ये ग्राहक येत नसल्याने काही विक्रेत्यांनी रस्त्यावरच आपली दुकाने मांडल्याचे रविवार रोजी दिसून आले. यातील काही दुकानदारांशी चर्चा केली असता भाजी मंडईमध्ये प्रचंड दुर्गंधी पसरली असल्याने आतमध्ये ग्राहक येत नाहीये, यामुळे आम्हाला रस्त्यावर बसण्याची वेळ आली आहे अशी प्रतिक्रिया दिली. दरम्यान रस्त्यावर भाजीपाला विक्रेते बसल्याने या रस्त्यावर वाहने जाण्यासाठी अडथळा निर्माण होत आहे. या अगोदर भाजी मंडई समोरच वाहतुकीच्या अडथळ्यामुळेच एका महिलेचा अपघात होऊन मृत्यूही झाला होता. दरम्यान पुन्हा त्या घटनेची पुनरावृत्ती होण्याची शक्यता आहे. प्रशासनाला कोणाचा जीव गेल्यावरच जाग येईल का असा प्रश्नही आता नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे.